नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलाय. तर आज हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलाय. बुलडाणा, अकोला, अमरावती, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम इथं देखील मुसळधार पावसाच्या सरी कोसळल्या आहेत. महाराष्ट्रात पुढील आठवड्यात सर्व जिल्ह्यांमध्ये मान्सून सक्रिय होणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. तेवीस ते सत्तावीस जून दरम्यान महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यात येलो आणि ऑरेंज अलर्ट दिला आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील तीस जून दरम्यान महाराष्ट्रात दररोज भाग बदलत जोरदार पाऊस पडणार आहे. या कालावधीत मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण आणि उत्तर कोकणात या कालावधीत चांगला पाऊस होणार आहे. हवामान खात्याने रायगड आणि रत्नागिरी भागात पुढील पाच दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. यासोबतच हवामान खात्याने सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा परिसरात ऑरेंज अलर्ट जारी केलाय. या भागात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हवामान विभागाने नाशिक, जळगाव, अमरावती, भंडारा आणि अनेक भागांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे.